नमस्कार मंडळी, 65 वर्षानंतर केलेली एक छोटीशी चूक देखील कधीकधी शरीरासाठी मोठी समस्या बनू शकते. एका अभ्यासानुसार 70 वर्ष वय ओलांडल्यानंतर भारतातील प्रत्येक दुसरा वृद्ध व्यक्ती जीवनशैलीशी संबंधित आजारांशी झुंजत असतो आणि बहुतेक प्रकरणांचं मूळ कारण काही सामान्य पण धोकादायक दैनंदिन सवयी असतात. म्हणून जर तुम्ही 65, 70 किंवा 75 वर्षांचे असाल आणि तुमचं शरीर तुम्हाला आधार देऊ इच्छित असाल, तुमचे सांधे वेदनामुक्त व्हावेत, तुमचं मन जलद काम करावं आणि तुमचं आयुष्य पुन्हा तरुण वाटावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण आज त्या 5 सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्हाला सोडून द्याव्या लागतील. यासोबतच तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर हा व्हिडिओ मायबोली मराठी न्यूज या चॅनलवर बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच सुरुवात करूया. डॉक्टर देशमुख म्हणतात की 92व्या वर्षीही मी 40 मिनिटे वेगाने चालू शकतो. मी दररोज 2 गावांमधील वृद्धांना आरोग्यसेवा देतो आणि हजारो लोकांचे बदलते जीवन माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे. मी गेल्या 35 वर्षांमध्ये वृद्धांची सर्वात मोठी चूक पाहिली आहे, वेळेत इशारा दुर्लक्षित करणं. शरीर सिग्नल देतं, पण आपल्याला वाटतं अरे आपण आता म्हातारे झालो आहोत, हे होणारच नाही. ही विचारसरणी तुम्हाला आजारी बनवते. एका अहवालामध्ये म्हटलं आहे की भारतातील 60+ वयोगटातील लोकांमध्ये 65% आजार जीवनशैलीशी संबंधित आहे, म्हणजेच ते बदलता येतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या 5 गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही आता सोडल्या नाहीत तर 6 महिन्यानंतर तुमच्या शरीरामध्ये थकवा, बद्धकोष्ठता, झोपेचा त्रास आणि अगदी कमकुवत स्मरणशक्तीचा त्रास होऊ शकतो. पण चांगली गोष्ट ही आहे की आजची माहिती तुम्हाला 20 वर्ष लहान बनवू शकते. तर पहिल्या चुकीपासून सुरुवात करूया. चूक क्रमांक 1 म्हणजे सकाळी उठल्याबरोबर चहा पिणं. सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी चहा पिल्यानं शरीरामध्ये असा ॲसिडिटी बॉम्ब फुटतो जो तुमच्या पचनसंस्थेचा पाया हळूहळू हलवतो. नागपूरचे ढाकणे काका आहेत, ते 67 वर्षांचे निवृत्त पोस्टमास्टर आहेत. दररोज सकाळी उठल्याबरोबर ते बेडवर बसून गरम दुधासह कडक चहा पित असत. त्यांचा असा विश्वास होता की दिवसाची सुरुवात चहाने होते आणि त्यामुळे शरीरामध्ये जिवंतपणा येतो. सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण काही आठवड्यानंतर छातीत जळजळ, ढेकर येणं, गॅस आणि भूक न लागणं यासारख्या समस्या सुरू झाल्या. चहा पिण्याची सवय सोडल्यानंतरच त्यांना आराम मिळाला, अन्यथा अँटी ॲसिड गोळ्या घेणं ही रोजची गरज बनली होती. जेव्हा तुम्ही रिकाम्या पोटी चहा पिता तेव्हा तुमच्या पोटामध्ये आधीच असलेल्या गॅस्ट्रिक ॲसिडची पातळी अचानक वाढते. ब्रिटिश जर्नल ऑफ न्यूट्रिशननुसार रिकाम्या पोटी चहा पिल्यानं पोटाची आम्लता 3 पटीने वाढू शकते, ज्यामुळे पचनसंस्था कमकुवत होते. व्हिटॅमिन B12 आणि लोहाचं शोषण होण्यास सुद्धा अडथळा येतो आणि तिसरी गोष्ट आहे थकवा, चक्कर येणं आणि तोंडामध्ये अल्सरसारख्या समस्या शरीरामध्ये सुरू होऊ शकतात. तुम्हीही उठताच चहा पिता का? जर तुमचं उत्तर हो असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो आम्ही चहा पितो असं लिहा आणि नाही असेल तर नाही आम्ही उठताच चहा पित नाही असं लिहा, जेणेकरून मला कळेल की किती लोकांना अशी सवय आहे. या समस्येचा सामना नक्की कसा करायचा ते आपण समजून घेऊया. सर्वात प्रथम उठल्यानंतर चहा तर घ्यायचा नाही आहे, कोमट पाणी घ्यायचं आहे. यामुळे तुम्ही उठताच तुमचं पोट साफ होण्यास मदत होईल, आतडे स्वच्छ होतील आणि शरीरामध्ये ऊर्जेचा प्रवाह सुरू होईल. 30 मिनिटांनी चहा घ्या. शरीराला आधी काहीतरी घन पदार्थ खाऊ द्या, जेणेकरून आम्ल संतुलित राहील. चहाऐवजी बडीशेप पाणी, लिंबू, मध पाणी किंवा मग कोमट जिरे पाणी असे पर्याय तुम्ही वापरून पहा. हे शरीराला शांत करतात आणि पचनसुद्धा सुधारतात. हळूहळू प्रमाण कमी करा. जर सवय सोडणं कठीण असेल तर सुरुवातीला ते 1 कप कमी करा, नंतर हळूहळू वेळ बदला. बोनस टिप, जर तुम्हाला चहामध्ये काहीतरी घालायचं असेल तर आलं, तुळस आणि दालचिनीसारख्या औषधी वनस्पती घाला, पण नेहमी जेवणानंतर, कधीही रिकाम्या पोटी नाही. आता आपण त्या सवयींबद्दल बोलू ज्याला आपण विश्रांती मानतो, पण प्रत्यक्षात ती हळूहळू मेंदूला थकवते आणि स्मरणशक्तीसुद्धा कमकुवत करत असते. चूक क्रमांक 2 आहे 2 तास TV पाहणं. बराच वेळ TV पाहिल्यानं मेंदू आतून मंद आणि पोकळ होतो आणि खूप उशीर झाल्यावर तुम्हाला हा परिणाम दिसून येतो. दिल्लीमधील 70 वर्षीय एक वाजपेयींचा दैनंदिन दिनक्रम खूप सोपा होता. सकाळी वर्तमानपत्र वाचणं, दुपारी बातम्या बघणं, संध्याकाळी मालिका आणि रात्री चित्रपट रेकॉर्डिंग. हळूहळू कुटुंबाच्या लक्षात आलं की ते नावं विसरायला लागले आहेत. बोलत असताना ते मध्येच थांबतात आणि लहान मोठ्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगतात. पूर्वी हा वयाचा परिणाम मानला जात होता, पण जेव्हा MRI केलं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की मेंदूची क्रिया मंदावलेली आहे. तर एका मेडिकल स्कूलच्या संशोधनानुसार दररोज 3 तासांपेक्षा जास्त वेळ TV किंवा स्क्रीन पाहणाऱ्या वृद्धांमध्ये एक घटक जो आहे म्हणजे मानसिक क्षमतेमध्ये 21%पर्यंत घट दिसून आली आहे. TVचा सतत प्रकाश म्हणजे निळा प्रकाश मेंदूला झोपेसाठी आवश्यक असलेले मेलाटोनिन तयार करण्यापासून रोखतो, ज्यामुळे झोपेची गुणवत्ता देखील कमी होते. आणि जेव्हा मेंदू थकलेला असतो तेव्हा त्याचा थेट स्मृती, एकाग्रता आणि विचारशक्तीवरती परिणाम होतो. मला प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही दररोज किती तास TV पाहता? जर ते 1-2 तास असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये 1-2 तास लिहा आणि जर तुम्ही 3 तासांपेक्षा जास्त बघत असाल तर 3 किंवा त्याहून अधिक असेल तर तुम्ही त्यापेक्षा जास्त असं लिहा. या समस्येला आता कसं तोंड द्यावं? TVचा वेळ मर्यादित करा. दिवसातून 90 मिनिटांपेक्षा जास्त वेळ स्क्रीन टाईम ठेवू नका. तो लहान भागांमध्ये विभागा. दर 30 मिनिटांनी ब्रेक घ्या. डोळे बंद करा, 10 खोल श्वास घ्या आणि खोलीमध्ये थोडंसं चालत राहा. ऑडिओ पर्यायांचा नक्कीच वापर करा. मालिकांपेक्षा ऑडिओ भजन, कथा आणि रामायण ऐकायला चांगलंही असतं.
यामुळे डोळ्यांना आराम मिळतो आणि मेंदूला ऊर्जा मिळते. पापण्यांना विश्रांती द्या. दिवसातून दोनदा डोळ्यांवरती थंड कापसाच्या पट्ट्या लावा. यामुळे ताण कमी होतो आणि झोपसुद्धा सुधारते. TV पाहताना खुर्चीवर बसून तुमचे पाय हलवत राहा किंवा पायांची बोटे वर खाली हलवत राहा. यामुळे रक्ताभिसरण सुरळीत राहतं आणि शरीर आळशीही होत नाही. आता आपण त्या सवयींबद्दल बोलू ज्याला आपण आरामदायी जीवनशैली मानतो, पण प्रत्यक्षात ती हळूहळू तुमची हाडं, सांधे नष्ट करत असते. चूक क्रमांक 3 आहे ती म्हणजे खुर्चीवर बराच वेळ बसून राहणं किंवा सतत बसून राहणं. खुर्चीवर बराच वेळ बसल्याने तुमच्या हाडांचं आणि सांध्यांचं आयुष्य कमी होत जातं. ही सवय शांतपणे शरीराला अर्धांगवायूकडे नेऊ शकते. पुण्यामधल्या 68 वर्षीय रेखाताई आहेत. त्यांना विणकामाची भयंकर आवड होती. सकाळच्या चहानंतर त्या दुपारी आणि संध्याकाळी दररोज 4 ते 5 तास खुर्चीवर बसायच्या. सुरुवातीला सर्व काही व्यवस्थित चाललं होतं, पण हळूहळू त्यांना सूज, गुडघ्यांमध्ये कडकपणा आणि उठताना आणि बसताना जडपणा जाणवू लागला. एके दिवशी सकाळी उठताच त्यांचे पाय सुन्न झाले. डॉक्टरांनी सांगितलं की सांध्यातील द्रव कमी झाला आहे आणि हे सर्व बराच वेळ बसल्यामुळे घडलं आहे. WHOच्या अहवालामध्ये असं म्हटलं आहे की 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या 45 मिनिटांपेक्षा जास्त वेळ सतत बसल्याने शरीराच्या सांध्यांतील सायनोव्हियनल फ्लूइड म्हणजे स्नेहन कमी होतं. यामुळे सांध्यांची हाडे एकमेकांवर घासतात. यामुळे चालताना झीज, सूज आणि वेदना होतात. या सवयीमुळे शरीरातील रक्ताभिसरण हळूहळू मंदावतं आणि त्यामुळे हृदय, मेंदू आणि नसांना ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो. तुम्हीही एका तासापेक्षा जास्त वेळ एका जागी बसता का? मग ते TV पाहणं असो, वर्तमानपत्र वाचणं असो किंवा मग प्रार्थना करणं असो किंवा मग शिवणकाम, विणकाम करणं असो. जर हो असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जे काही करता ते नक्की टाईप करा. जर तुम्ही दर 30 मिनिटांनी उठलात तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. या समस्येचा सामना आता कसा करावा लागेल किंवा कसा करायचा, तर दर 30 मिनिटांनी उठायचं आहे. तुम्ही जे काही करत असाल उभे राहा आणि 2 मिनिटं हातपाय हलवा, खिडकीजवळ जा आणि परत या. सांधे वाकवा आणि फिरवा. पायांची बोटे, गुडघे, घोटे आणि मनगट दिवसातून 3 ते 4 वेळा त्यांना हलका ताण द्या. खुर्ची हुशारीने निवडा. जर तुम्हाला खुर्चीवर जास्त वेळ घालवायचा असेल तर त्याच्या मागे उशी नक्की ठेवा. पायाखाली स्टूल ठेवा. झोपण्यापूर्वी 5 मिनिटे पायांची मालिश करा. मोहरीचं तेल किंवा लसूण तेल हलक्या हाताने लावा आणि रक्ताभिसरण याच्यामुळे सुधारतं. याच्यासाठी सुद्धा एक बोनस टीप आहे. दुधीची पानं हलके गरम करून सांध्यांवर बांधल्याने सूज आणि वेदना दोन्ही कमी होतात.
आता आपण त्या सवयीबद्दल बोलू जी तुम्हाला निरोगी खाण्यासाठी वाटू शकते, पण जर तुम्हाला ते नीट समजलं नाही तर ते तुमच्या हृदयावर आणि मनावरती हल्ला करतं. गैरसमज विरुद्ध तथ्य. विचार करा की कोणती गोष्ट बरोबर आहे आणि ते कमेंटमध्ये सांगा. गैरसमज काय आहे? जास्त फळं खाणं नेहमीच फायदेशीर असतं. आणि तथ्य काय आहे? 65 वर्षांच्या वयानंतर केळी, आंबा, चिकू यांसारखी काही फळे जास्त प्रमाणात खाल्ल्याने शरीरामध्ये साखर वाढते आणि पोटफुगी होते. गैरसमज काय आहे की दुपारी झोपणं फक्त मुलांसाठीच आहे. आणि मेन गोष्ट तथ्य काय आहे? दुपारी 20 मिनिटांची झोप जर घेतली तर वृद्धांचा मेंदू जलद काम करतो आणि त्यांची रात्रीची झोपसुद्धा सुधारते. तिसरा गैरसमज काय आहे? फिरणं हे अनिवार्य आहे, व्यायाम आवश्यक नाही. आता FCTOच्या मार्गदर्शक तत्वानुसार 60 वर्षांवरील लोकांनी आठवड्यातून किमान 150 मिनिटे तरी हलका व्यायाम करावा. चालणं यात समाविष्ट नाही. तुम्ही फक्त यापैकी कोणत्याही गैरसमजावरती आधी विश्वास ठेवला होता का? टिप्पणीमध्ये नक्की सांगा. गैरसमज 1, गैरसमज 2 आणि गैरसमज 3. चूक क्रमांक 4 म्हणजे वारंवार मीठ शिंपडणं आणि आवश्यकतेपेक्षा जास्त सेवन करणं. प्रत्येक वेळी तुम्ही चवीसाठी मीठ शिंपडता तेव्हा ते चविष्ट नसून हळूहळू हृदयावरती हल्ला करत असतं. मुंबईचे ससाने काका आहेत 92 वर्षांचे निवृत्त बँक अधिकारी. त्यांना जेवण टेबलावर येताच त्यांची चव न घेता त्यावर मीठ शिंपडण्याची सवय होती. कधी डाळीत कमी मीठ असेल तर ते मीठ वापरत असत, कधी पराठ्यात कमी असेल तर ते वरून मीठ टाकत असत. हळूहळू त्यांना पायऱ्या चढताना डोकेदुखी, थकवा आणि श्वास घेण्यास त्रास होत असल्याची तक्रार येऊ लागली. चाचणीत असं दिसून आलं की रक्तदाब 180च्या वर गेला आहे आणि आता औषधे त्यांच्या आयुष्याचा एक भाग बनली आहेत. Indian Council of Medical Research आणि WHOच्या संयुक्त अहवालामध्ये म्हटलं आहे की 60 वर्षांवरील लोकांनी दररोज 5 ग्रॅमपेक्षा जास्त मिठाचं सेवन करू नये. परंतु बहुतेक भारतीय ज्येष्ठ नागरिक दररोज 9 ते 11 ग्रॅम मीठ सेवन करत असतात, ज्यामुळे थेट उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि मूत्रपिंड निकामी होतात. जास्त मीठ शरीरामध्ये पाणी टिकून ठेवतं, ज्यामुळे पायांना सूज येते, थकवा येतो आणि हृदयावरती अनावश्यक दाब सुद्धा येतो. मला खरं सांगा, तुम्ही तुमच्या अन्नावर मीठ शिंपडता का? जर हो असेल तर खाली हो मीठ शिंपडतो असं सांगा आणि तुम्ही जर वरून मीठ घेत नसाल तर तसंसुद्धा सांगा. आता या समस्येचा सामना नक्की कसा करायचा? टेबलावरून मीठ पहिलं काढून टाका. जेवणाच्या टेबलावर मिठाचा डब्बा ठेवूच नका. जर ते दिसत नसेल तर तुम्ही ते तिथपर्यंत पोहोचू पण शकणार नाही. सैंधव मीठ किंवा काळं मीठ निवडलं तर अतिशय उत्तम. सामान्य मिठाऐवजी नैसर्गिक खनिजे असलेलं मीठ वापरा. ते फक्त कमी प्रमाणातच चवीला लागतं. चव वाढवण्यासाठी स्वदेशी पर्याय वापरा, जसं की लिंबाचा रस, हिरवी धने, काळी मिरी किंवा सुकं ओलं खोबरं.
हे चव वाढवतात आणि पचन देखील सुधारतात. आठवड्यातून एक दिवस कमी मिठाचा दिवस नक्की ठेवा. यामुळे जिभेची जी चव आहे त्याचबरोबर रक्तदाबसुद्धा सुधारतो. बोनस टिप आहे, बहुतेक लोक पॅकेज केलेल्या नमकीन, लोणचे, पापड आणि बिस्किटांमध्ये लपलेलं मीठ मोजतच नाही, पण तिथंच बहुतेक मीठ शरीरामध्ये प्रवेश करत असतो. यापासून दूर राहणं सर्वात महत्त्वाचं आहे. आता आपण त्या सवयीबद्दल बोलू जी बाहेरून खूप निष्पाप दिसते, परंतु प्रत्यक्षात ती शरीरामध्ये सर्वात मौल्यवान प्रणाली आहे आणि ती म्हणजे मेंदू आणि झोप शांतपणे मंदावत आहे. चूक क्रमांक 5 आहे रात्री वारंवार मोबाईल स्क्रोल करणं. झोपण्यापूर्वी मोबाईलचं व्यसन तुम्हाला झोपेपासून वंचित ठेवतंच, पण हळूहळू मेंदूच्या पेशीसुद्धा नष्ट करतं आणि त्याचा परिणाम तुम्हाला खूप उशिरा झाल्यावरच कळतो. नाशिकच्या विमलताई आहेत, 79 वर्षांच्या, एकट्या राहतात. त्यांना वेळ घालवण्यासाठी स्मार्टफोन देण्यात आला होता. सुरुवातीला त्या फक्त भजन ऐकत असत, पण हळूहळू त्यांना फेसबुक, व्हॉट्सॲप, रील्स पाहण्याची सवय लागली. आता परिस्थिती अशी होती की त्या रात्री 10 वाजता झोपायला जायच्या आणि फक्त 2 मिनिटे विचार करून मोबाईल उघडायच्या. पण त्यांना माहीत नव्हतं की 12 कधी वाजून जातात आणि मग त्यांची झोप कधी गायब होईल. तिला सकाळी जड डोकं आणि दिवसभर थकवासुद्धा जाणवायचा. मोबाईल स्क्रीनमधून नजर हटवणं मुश्किल होऊन जायचं. आता बघा, अशा वेळी पायनल ग्रंथींना झोप आणणारे हार्मोन्स मेलाटोनिन तयार करण्यापासून रोखतं. एम्स दिल्लीने झोपेवरती केलेल्या संशोधनामधून असं दिसून आलं आहे की झोपण्यापूर्वी 30 मिनिटांपेक्षा जास्त वेळ मोबाईल पाहणाऱ्या वृद्धांमध्ये झोपेची गुणवत्ता जवळपास 40% कमी होते. तसेच सोशल मीडिया किंवा व्हिडिओमध्ये दिसणारी भावनिक उत्तेजना मेंदूला विश्रांती घेऊच देत नाही, ज्यामुळे मेंदू दिवसेंदिवस थकतो आणि स्मरणशक्ती कमकुवत होऊ लागते. तुम्हीही रात्री बेडवर झोपताच मोबाईल वापरता का? फक्त 5 मिनिटे म्हणा आणि नंतर 30 मिनिटे रील्समध्ये हरवून जा. जर हो असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की सांगा आणि इतरांनासुद्धा याबद्दल जागरूक करा. मोबाईलला हात लावला नाही तर ते अतिशय उत्तम असतं. आता या समस्येचा सामना कसा करायचा? झोपण्यापूर्वी 1 तास आधी मोबाईल बंद करा. झोपण्यापूर्वी शरीराला आणि मनाला हळू होण्यासाठी वेळ द्या. मोबाईल बेडपासून दूर ठेवा. चार्जिंग बोर्ड ड्रॉवरमध्ये किंवा टेबलवरती ठेवा, जेणेकरून तुम्हाला एकदाच ते पाहण्याची इच्छा होणार नाही. तुमची रात्रीची सवय बदला. भजन, मंत्र, मंद शास्त्रीय संगीत आणि रामायणसारखे ऑडिओ ऐका. हे झोप येण्यास मदत करतात. कमी निळा प्रकाश मोड चालू करा. आवश्यक असल्यास मोबाईल स्क्रीनवर नाईट मोड किंवा निळा प्रकाश फिल्टर वापरा. यामुळे डोळ्यांवरील ताण कमी होतो. झोपण्यापूर्वी 15 मिनिटे आधी कोमट दुधामध्ये 1 चमचा गाईचं तूप मिसळून घ्यायचं आहे. यामुळे झोप तर सुधारतेच, पण मनही शांत होतं आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला कमी थकवा जाणवतो. आता एका वृद्ध महिलेची खरी कहाणी ऐका, जिच्या एका छोट्या सवयीने तिला ICUमध्ये नेलं, पण वेळेवर केलेल्या बदलामुळे तिचं आयुष्य कसं नवीन प्रकाशामध्ये आलं. एक गृहिणी होत्या, 62 वर्षीय सावित्रीताई. त्या दररोज मुलांना खाऊ घालत असत, पण त्या स्वतः रिकाम्या पोटी सकाळी चहा पिऊन मीठ पराठा घेऊन आणि TV समोर बसून दिवस घालवत असत. हळूहळू सांधेदुखी, चक्कर येणं आणि भूक कमी झाली. एके दिवशी त्या अचानक बेशुद्ध पडल्या. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करावं लागलं. डॉक्टरांनी सांगितलं की शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइट्स, व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची मोठी कमतरता आहे. सांध्यांची हाडे कमकुवत आहेत, रक्तदाबामध्ये खूप चढउतार होत आहेत. सावित्रीताईंनी 3 दिवसांपासून ICUमध्येच त्या होत्या, पण त्या तिथे ICUमध्ये त्यांनी ठरवलं की आता त्या सर्व काही बदलतील. सकाळी कोमट पाणी पिण्यास सुरुवात केली, 1 तासानंतर चहा घेतला, मर्यादित TV वेळ, जेवणामध्ये काळे चणे आणि फळे जोडली आणि संध्याकाळी 20 मिनटं चालण्याससुद्धा सुरुवात केली. 3 महिन्यांमध्ये त्या स्वतः मंदिरात चालण्यास सुरुवात केली, त्या मंदिरात जाऊ लागल्या. त्यांची कहाणी हे एक उदाहरण आहे की वय काहीही असो, बदलाची वेळ कधीही उशिरा येत नाही. जर तुमचं वय 65 ते 75 वर्षांच्या दरम्यान असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि धोक्याची घंटासुद्धा आहे. आज मी ज्या प्रत्येक सवयीचा उल्लेख केला आहे, मग ती सकाळची चहा असो किंवा रात्रीचं मोबाईलचं व्यसन असो, जर तुम्ही आज त्यापैकी एकही सोडली तर येत्या 6 महिन्यांमध्ये तुमचं शरीर, तुमचं मन आणि ऊर्जा तुमचे आभार मानेल. कारण म्हातारपणामध्ये म्हातारपण हा आजार नाही आहे, म्हातारपण हा तो अध्याय आहे ज्यामध्ये आपण सर्वात समजूतदार, शांत आणि निरोगी असलं पाहिजे. एकमेव अट अशी आहे की आपण आपल्या लहान सवयी ओळखून त्या सुधारू. आज तुम्ही काय सोडणार आहात? सकाळचा चहा, रात्री उशिरा मोबाईल किंवा इतर काही? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी उपयुक्त वाटला असेल तर तो तुम्ही तुमच्या इतर नातेवाईकांना, तुमच्या शेजाऱ्यांना, मित्रांना, कुटुंबातील सदस्यांसोबत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा. धन्यवाद.